आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मुंबईमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस. तर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर पहिल्या दिवशीपासून भरपूर लोक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभरातून तिथं गेलेले आहेत. तर पहिल्या 2 दिवसामध्ये त्यांना जेवणा खाण्याची सोय होत नव्हती, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून तिथं अन्न पुरवठा केला जात आहे. असंच आपण सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाळवा या गावामध्ये आहे. तर आपण तिथनं एक आता एक आयशर व एक छोटा हत्ती वगैरे अशी गाडी निघालेली आहे. तर आपण जे आंदोलक आहेत तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची भावना काय आहे.
गेली 4-5 दिवसापासून आपण बघतोय मुंबईमध्ये लाखो मराठे आंदोलक मराठा आरक्षण मिळावं, मराठ्याला न्याय मिळावा म्हणून संघर्ष करत आहेत आणि यासाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला आझाद मैदानावर बसलेले आहेत. वाळवा आणि वाळवा परिसरातील लोकांच्याकडून सुद्धा त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आज या गावातून अनेक तरुण मुंबईला निघालेले आहेत. पण जाताना तिथल्या बांधवांच्यासाठी जेवणाची सोय करायची म्हणून गावात आवाहन केल्यानंतर गावातल्या प्रत्येक घराघरातून जे जमेल भाजी भाकरी आणि सुकामेवा असेल किंवा टिकाऊ पदार्थ, खाद्यपदार्थ असे इथं आता 2 टेम्पो भरून आम्ही या गावातून सर्व तरुण, सर्व पक्षीय तरुण तिकडं मुंबईकडं रवाना होणार आहे.
29 ऑगस्ट अशी ज्यावेळी मनोज जरांगेंनी तारीख दिली होती ती आधी 4 महिन्यापूर्वी दिली होती, त्यामुळे देतानाच वेळ भरपूर दिलेला आणि या वेळेचा उपयोग त्यांनी घेतला नाही. आणि नंतर आता ह्या 4 दिवसापासून जे हाल व्हायला लागलेत तिथल्या लोकांची पण अशी नाचक्की केलेली आहे. त्या नाचक्कीत म्हणजे अन्न पुरवठा असेल किंवा इतर गोष्टी असेल, हॉटेल बंद करणं, या गोष्टी ज्यावेळी या गावगावात ज्यावेळी समजल्या त्यावेळी प्रत्येक घरातून असा उठाव झाला की आम्ही पण काहीतरी समाजास देणं लागतो. त्यामुळं या प्रत्येक घरातून प्रत्येकाने जवळजवळ प्रत्येक भागातल्या असे गणपती मंडळ असतील, आमच्या कोट भागावून असेल, हाळ भागावून असेल, मळ भागावून असेल, एक एक असे भरून प्रत्येक सुकामेवा भाकऱ्या वगैरे दिलेल्या आहे. आणि प्रत्येक तरुणाला आपण काहीतरी करायला लागते म्हणून जायची इच्छा आहे. ते 8 दिवस झाले चाललेलं आहे, पण या गणपतीच्या सणामुळे थोडंफार एक कमी जास्त झालेलं आहे, पण आज ते निघणार आहे. धन्यवाद.
दादा, तुम्ही आता युवा तरुण दिसत आहात, तर आरक्षण का महत्वाचं आहे, काय सांगाल आपण?
आरक्षण महत्वाचं आहे म्हणजे आता आमच्या मराठा समाजातील मुलांना मार्क भरपूर मिळून सुद्धा त्यांना मागं राहावं लागतंय. बाकीच्या वर्गातील जी आहेत, ज्यांना ज्या कमी मार्क आहेत ते सुद्धा लोक पुढे आहेत आणि आमची जास्त आहेत तरी ती मागं राहायला लागली आहेत, म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे आहे. आणि सरकारनं पाणी बंद केलं, जेवण बंद केलं आमच्या आंदोलकांचं, तर त्यासाठी आम्ही इथून पुढे अजून जरी लागलं तरी मटेरियल आम्ही वाळव्या गावातनं पोच करायची व्यवस्था केलेली आहे.
प्रसार माध्यमात असं म्हणजे प्रकट होत आहे, याच्या मागचेही जवळपास 8 आंदोलन झाली, तर पश्चिम महाराष्ट्र कुठं मागं पडतोय असं थोडंफार चित्र निर्माण होतंय, तर आपण याबद्दल काय सांगाल?
पश्चिम महाराष्ट्र आपला मागं पडतोय म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपला आता सगळ्यांना गरज आहेच, पण पुढं यायला जरा आपला सदन भाग असल्यामुळे जरा माणसं आपल्याकडचे कसे मागं पुढं करतायत, पण आरक्षणाची गरज आहे प्रत्येक आता घरात आहे. कारण आता जर समजा तुम्ही बघितलं तर ओबीसींना एक फी आणि एक ओपनवाल्यांना फी, तर MBBS म्हणा किंवा इंजिनिअरिंग म्हणा यांना लाख लाख रुपये डोनेशन फी द्यायला लागते. त्यासाठी प्रत्येक घरातनं आता एकऱ्यावरून गुंठ्यावर आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला आता त्यांना प्रत्येक जण एक पतसंस्था काढतोय, कोण सोसायटी काढतोय, हा त्रास भरपूर आमच्यासाठी होतोय. त्यासाठी प्रत्येकाला आता आरक्षणाची गरज प्रत्येक घरात आहे. त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण सुद्धा आता आंदोलनात सहभागी होतोय.
गेले 4 दिवस झालं मराठा समाजाचे आराध्य दैवत संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील दादा हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश व्हावा. कुणबी व मराठा हे एकच आहेत. बहुतांशी महाराष्ट्रातील मराठा वर्ग आहे तो शेतकरी आहे, कुणबी आहे. यासाठी मनोज दादा उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाला रसद देण्यासाठी वाळवाच्या क्रांतीभूमीतून हजारो शेकडो युवक आज मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. आणि प्रशासन बघायला गेलं, सरकार बघायला गेलं तर मुक्याचं भैऱ्याचं सोंग घेतंय व सरकारला, या प्रशासनाला, मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, हे मराठ्यांचा आग्यामोहळ आहे, हे तुम्हाला न झेपण्यासारखं आहे. आणि जर मराठ्यांच्या रस्त्याच्या आडवं आलं तर पुढे झोपवून आम्ही हे मराठा आरक्षण मिळवू व मराठा हो ओबीसीतच आहे, मराठा हा कुणबीच आहे हे सांगतो. आणि मराठ्यांचा आगयमोह मुख्यमंत्री साहेब तुम्हाला झेपणार नाही एवढंच सांगतो. जय शिवराय.
आपल्या समाजासाठी मनोज जरांगे दादा हे उपोषणासाठी बसलेत, त्यांना आपण पहिलं प्रथम आभार मानतो. आणि आपल्याला जी गावातून मदत मिळते ती सर्व समाजातून मिळत आहे, त्यामुळे कुणी काही समजायचं नाही की हे आपला पक्षी आहे असं काय, सर्व समाज घटकांनी आपल्याला मदत केली, त्यामुळे प्रत्येकाच मी आभार मानतो.
सर्व समाज घटकांनी मदत.
आणि मराठ्याने एक होऊन आपल्याला ही जे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपल्याला ही काळाची गरज आहे. जर आज नाही तर परत नाही, लक्षात ठेवा. जरांगे दादा नंतर परत आपल्याला उपोषणाला बसणार असा नेता आयुष्यात मिळणार नाही. त्यामुळे आता पहिलीच वेळ आहे आणि शेवटची वेळ आहे. त्यामुळे जेवढ्यात तेवढा पाठिंबा देता येईल तेवढा देऊया.
जैन मुस्लिम सगळ्या समाजाने
आणि जैन मुस्लिम समाजाने सगळ्यांनी आपल्याला, सगळ्या ओबीसी समाजाने आपल्याला आता इथं मदत केलेली आहे. त्यामुळे मी त्यांचा बी आभार मानतो.
गप्पा बोला, हा जरा मोठ्यानं बोला.
जय टायगर. छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर संभाजी महाराजांना अभिवादन करून जरांगे पाटलांनी जे आंदोलन चालू केलेले आहे त्या आंदोलनाला वाळव्या गावातील सर्व टायगर बंधूचा जाहीर असा पाठिंबा. सर्वसामान्य माणसाचे जे गाणे आहेत, ज्या अडचणी आहेत, सोडवण्याचा प्रयत्न ते करतायत. आणि हे करत असताना राजकीय पुढाऱ्यांनी त्याला रंग देता कामा नये. सर्व राजकीय पुढाऱ्यांनी आपापले पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकामेकाच्या अंगावर सासूर उडवण्यापेक्षा स्वतःच पहा, आपल्या मराठ्या लोकांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहावा. सर्व जाती धर्माचे लोक आमच्या पाठीमागे उभे आहेत. जरांग्याचे हे आंदोलन यशस्वीपणे पार पडेल यामध्ये काडी मात्र शंका नाही, काडी मात्र शंका नाही. टायगर बोलतो, टायगर.
हॅलो, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वाळवा येथील सर्व ग्रामस्थ व अराजकीय, या राजकीय यात काही संबंध नाही. कालच या ठिकाणी आमचे डेप्युटी सरपंच शेखर शेळके बापू यांनी व सर्वांनी आवाहन केल्याप्रमाणे या ठिकाणी वाळवा गावातून ठिकठिकाणी समाजाची या ठिकाणी मदत गोळा झालेली आहे. या ठिकाणी गाडी सुद्धा अपुरी पडत आहे. अशी अजून मोठ्या प्रमाणात मदत या ठिकाणी येत आहे. मनोज जरांगे पाटील यांना वाळवे गावचा सर्व समाजाचा पाठिंबा आहे व या ठिकाणी सर्व स्तरातून या ठिकाणी भरपूर प्रमाणात मदत येत आहे व अजून येत आहे. तरी या ग्रामस्थांनी, सर्व ग्रामस्थांचं मी आभार मानतो. एक मराठा, एक मराठा.
बोला.
सकल मराठा या वृत्त घेतलेल्या आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आज कोटीच्या दरम्यान लोक या मुंबईत दाखल झाले आहेत आणि आज त्यांची संपूर्ण व्यवस्था करण्यासाठी वाळवा गावातून आणि वाळवा गावाच्या पंचक्रोशीतून त्या संपूर्ण सकल मराठा जेवढे लोक आज कोटीनं ज्या मुंबईत गोळा झाले आहेत त्यांच्या पोटा पाण्याची सोय म्हणून सेना आज वाळवा गावातून डेप्युटी सरपंच चंद्रशेखर शेळके बापू आणि त्यांचा सर्व जे सहकारी आहेत, वाळवा गावातील आमचे सर्व टायगर मंडळासहित सर्व आणि पंचक्रोशी सर्वांनी या ठिकाणी मत्तीचा ओघ अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांना दिलेला आहे. आणि या सकल मराठा या वृत्त उचललेल्या मनोजदादा जरांगेंना आमच्या सर्व गावच्या वतीनं आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं जे उचललेलं व्रत आहे त्यांना आरक्षण ओबीसी मराठ्यातून हे मिळालंच पाहिजे. हे या ठिकाणी आज आपण सर्वांनी एक जिद्द करूया आणि मनोजदादा जरांगे यांनी उचललेल्या प्रश्नाला उत्तर मिळावं आणि त्यांचं ते मागणी मान्य होऊन त्यांना आरक्षण मिळावं हीच त्यांना मी शुभेच्छा या ठिकाणी देतो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज मुंबईमध्ये जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहेत. वाळवा गावच्या सर्व ग्रामस्थांचा त्यांना पाठिंबा आहे आणि अशाच प्रकारचं उपोषण केल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही आणि आरक्षण मिळण्यासाठी सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. वाळवा गावचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि उपोषण त्यांनी माग घ्यायचं नाही, कारण राजकर्ते हे फसवे राजकर्ते आहेत. तर मागल्या वेळेस सुद्धा त्याच पद्धतीने झालं. त्याचबरोबर सांगलीला आपल्याला एक मराठा लाख मराठा मोर्चाला आम्ही स्वतः होतो त्या ठिकाणी आणि आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. त्यामुळे आत्ताचं जे उपोषण आहे ते अतिशय महत्वाचं आहे आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय आपण जरांगे पाटलांना आपण सर्वांनी पाठिंबा देऊन हे आरक्षण मिळवायचंच आहे आणि आरक्षण मिळणार एवढी खात्री 100% आहे. त्यामुळे काय भ्यायचं काही काम नाही. वाळेगावच्या ग्रामस्थांचा त्याला पाठिंबा आहे.
वाळवा गाव हा क्रांतिकारकाचं गाव आहे. ह्या गावातील हुतात्मा किसन ब्रिटिश काळामध्ये हुतात्मे झाले. त्याच पद्धतीनं इंग्रजांनी छळ केला. त्याच्याशिवाय पण अतिशय वाईट परिस्थितीमध्ये मराठा समाजाचा मुंबईत छळ केला. पहिल्या दिवशी अन्न पाणी मिळून दिलं नाही. अशांचा धिक्कार करतो आणि मराठ्याला आरक्षण मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही. वाळवा गाव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. जरांगे दादांच्या पाठीशी खंबीर उभा. एक मराठा.
मराठ्यांचे नेते जरांगे दादा उपोषणाला बसलेले आहेत. 4 दिवस झाले तरी सरकारला अजून जाग येत नाही. त्यांच्याबरोबर जे हजारो लोक गेलेत त्यांचं जेवणाचं, राहण्याची सोय होत नाही, त्यांचं हाल चाललेत. आमच्या गावाकडे ही बातमी आल्यानंतर गावातील लोकांना आम्ही सकाळीच आवाहन केलं आणि सर्व लोकांनी भरपूर मदत द्यायला सुरुवात केली. आम्ही फक्त आता चौकात उभं राहिलोय, पण आम्हाला न्यायला गाड्या सुद्धा अपुऱ्या पडतील एवढी मदत गावातून गोळा होत आहे. आणि आम्ही आज रात्री 8 वाजता निघून सकाळी त्या लोकांना जेवणाची, आझाद मैदानावर जाऊन त्या लोकांना जेवणाची, पाण्याची व्यवस्था करणार आहे. मी वाळवा गावचा उपसरपंच असून मी सर्व गावाचं आभार मानतो.